नमस्कार, आपण पाहता साहारा समाचार. संत गुणवंत महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हजारो भाविक लाखनवाडीत दाखल. चांदूर बाजार तालुक्यातील लाखनवाडी या ठिकाणी दिनांक 2 ऑक्टोबर श्री संत गुणवंत महाराज यांच्या 31व्या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र, मध्य प्रदेश येथून गुणवंत महाराज यांच्या पालखी लाखनवाडी येथे श्री संत गुणवंत महाराज समाधीचे दर्शन व आशीर्वाद घेण्याकरिता हजारोंच्या संख्येने भाविक दाखल झालेले आहेत. तसेच शांती व सुव्यवस्थाकरिता शिरसगाव ठाणेदार महेंद्र गवई यांनी चोख बंदोबस्त लावलेला आहे. चांदूर बाजार येथून कैलास गजबे यांचा वृत्तांत.
आज आपण लाखनवाडी येथे गुणवंत बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त जे नागरिक आले आहे त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. तर आपण कुठून आले आपण?
आम्ही कविट्यावरून आलो.
काय नाव आहे आपलं?
यश दिनेश पातोंड.
तर इथं गुणवंत बाबापाशी किती वर्षापासून येत आहे?
तरी लहानपणापासून समजा, अगोदर घरचे सोबत येत जा, आप्पासोबत. जेव्हापासून समजायला लागले तेव्हापासून आम्हीच येतो पोरं पोरं.
हे गुणवंत बाबाचा असा काय आशीर्वाद भेटला का आपण नेहमी दरवर्षी येता बा इथं?
आशीर्वाद म्हणजे त्याचं काही असं सांगता तर येत नाही, पण त्याचे आशीर्वादच आशीर्वाद आहेत आमच्यावर.